नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहता shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
तर मंडळी, तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल, साबुदाणापासून अगदी 10 मिनिटात भिजत न घालता उपवासाची झटपट होणारी रेसिपी. होय, अगदी बरोबर. तर त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि मिक्सर पॉटमध्ये घालून मिक्सरला छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला खूप असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचं मी इथं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला वाटल्याच्या नंतर आपल्याला दाण्याचा कूट लागणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि 3 ते 4 आपल्याला बटाटे लागणार आहेत. तर ते मी उकडून घेतलेले आहे आणि आपली अद्रक खिसायची खिसणी असते ना, त्यावर आपल्याला असं किसून घ्यायचे आहेत किंवा मॅश करून जरी घेतले तरी चालेल, पण किसणीने जर किसले तर अगदीच मस्त छान असं होतात बटाटे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपल्याला एखाद्या वेळेस घाई गडबड असते तर त्यावेळेस पटकन काहीतरी उपवासाचा पदार्थ बनवायला सुचत नाही. साबुदाण्याचे वडे खाऊन बोर झालेला असतो किंवा आपण साबुदाण्याची खिचडी नेहमीच बनवतो, तर त्यापेक्षा अगदी कुरकुरीत होणारा हा उपवासाचा पदार्थ आहे आणि पोटभरीचा आहे. जर तुम्ही हा पदार्थ माझ्या पद्धतीने करून बघितला तर अतिशय रुचकर आणि टेस्टी लागतो आणि आपला पोटभरीचा उपवासाचा हा पदार्थ बनतो. अगदी 10 मिनिटातच बनून तयार होते. तर आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि कढीपत्तासुद्धा बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला सेंधव मीठ घालायचं आहे. उपवासाची रेसिपी आहे तर उपवासाचं मीठ घालत आहे. तर आता आपल्याला ह्याला हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता आपण थोडंसं लाल तिखट घालू. हिरवी मिरची आपण घातलेली आहे, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला हाताच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला एकत्रित असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपला इथे बटाटा उकडलेला असल्यामुळं मॉइश्चर सुटलेलं आहे, तर असा घट्ट असा गोळा बनत आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. लागलंच तर पाण्याचा वापर करायचा आहे थोडासा. तर मंडळी, ही रेसिपी पाहता वेळेस तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर shital Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. केलं असेल तर ठीक, केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
बाजूलाच बेल आयकॉन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते ना तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी गोळा मळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा मस्त आपला इथे घट्टसर असा गोळा बनून झालेला आहे. तर या मिश्रणाचा जो गोळा आहे साबुदाण्याच्या पिठाचा तो असा घट्टच असायला हवा, म्हणजेच आपले कुरकुरीत आपली इथे रेसिपी तयार होते. ही रेसिपी अगदी 10 मिनिटातच बनवून तयार होते आणि खायला खूपच छान लागते, क्रिस्पी लागते. साबुदाणा भिजवायचं अजिबात टेन्शन नाही, झटपट अशी होणारी आहे. तर आता इथे मी पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला हा साबुदाणाचा जसा पोळीसाठी आपण तोडतो ना त्याच्यापेक्षा थोडा तुप्पट घ्यायचा आहे आणि जाडसर असायला हवा, खूप असा पातळ असा घ्यायचा नाही आणि खूप असा जाडही नाही, मध्यम आकाराची आपल्याला जशी आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीचे आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे गोलाकार आकारामध्ये. तर तुम्ही बघू शकता. तर साबुदाणा हा मिक्सरला फिरवला असल्यामुळे साईडच्या कडा ज्या आहेत ते थोड्याशा फाटत आहेत, तर तरीसुद्धा आपण छान रेसिपी बघणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे लाटून झालेलं आहे. साईडच्या ज्या कडा आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अशा दाबून घ्यायच्या आहे, छान असं बेलून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि साईडच्या कडा अशा हाताच्या साहाय्याने अशा दाबून घ्यायच्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. तर एक झाकण घ्यायचं आहे कुठलंही आपल्या डब्याचं आणि ते असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि जे साईडचे आहे ते असं हाताने काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे ना. आणि ही ट्रिक्स वापरल्यामुळे साईडच्या कडा ह्या उलत नाहीत. तर आता आपल्याला इथे सुरी घ्यायची आहे. सुरीच्या साहाय्याने आपल्याला उभ्या आकाराचे असे काप द्यायचे आहे. जसं आपण शंकरपाळी वगैरे करतो ना तेव्हा उभ्या आकारातच असं सुरुवातीला कापतो, त्याच पद्धतीचं असं आपल्याला इथे कापून घ्यायचं आहे आणि एक मधातून एक कट द्यायचा आहे, म्हणजे खूप असं मोठंही होणार नाही आणि खूप असे लहान पण होणार नाही. तर अशा पद्धतीचे म्हणजे तळायलासुद्धा सोपं जाईल अगदी आणि कढईतसुद्धा आपल्या बसेल. तर बघा आता मी तुम्हाला यामधले एक काढून दाखवते, किती छान झाली आहे ना. कोणाला विश्वासही बसणार नाही की साबुदाण्यापासून एवढी सुंदर रेसिपी झालेली आहे उपवासाची. तुम्ही जर तुमच्या घरच्या मंडळींना ही रेसिपी बनवून दिली तर अगदी तुमचे तारीफ करतील अशी ही रेसिपी आहे आणि ही लहान मुलांना तर खूपच आवडेल. जेव्हा एखाद्या वेळेस तुम्ही प्रवासाला जाता आणि तेव्हा तुम्हाला उपवास येते तर त्यावेळेससुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून नेली तर 2 ते 3 दिवस आरामात टिकते आणि खायला खूपच असे क्रिस्पी लागते, मस्त लागते, टेस्टी लागते. तर नक्कीच ट्राय करा माझ्या पद्धतीनं. अशा पद्धतीने झाले आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं कडकडीत तापू द्यायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. खूप असं हाय फ्लेमवर जर फ्राय केलं तर ते फक्त लालसरच होतं आणि आतमधून तळल्या जात नाही. तर यासाठी लो टू मीडियमच फ्लेम ठेवायच्या, लक्षात ठेवायचं आहे तळता वेळेस, म्हणजे ते आतमधून छान असं तळलं जाते आणि क्रिस्पी बनते. तळता वेळेस असं परत परत करत राहायचं, अलटी पलटी केल्यामुळे ते दोन्ही साईडनं छान असं परतून निघतात आणि आतमधूनसुद्धा छान असं तळून निघतात. तर तुम्ही बघू शकता.